बघा, four under root sixty four याचं मराठीत वाचन असं, चार वर्गमुळात चौसष्ट बराबर किती सर? गणित सोडवायचं कसं, इथं चार वर्गमुळात चौसष्ट आणि हे वर्गमुळातले चौसष्ट या चार सोबत गुणीला आहेत. मग करायचं काय, हे चार असेच, ओके, गुणीला समोरचं पद म्हणून गुणाकाराचं चिन्ह आणि वर्गमुळात चौसष्ट याचा अर्थ हे वर्गमूळ घालवायचं म्हणजे चौसष्टचं वर्गमूळ किती, आठ. मग हे वर्गमूळ चौसष्ट लिहिल्याच्या नंतर हे वर्गमुळाचं चिन्ह लोप पावते. ओके, मग इथं दोन संख्या उरल्या, चार आणि आठ, यांचा अर्थात गुणाकार बत्तीस. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.